KNH NEWS-24.
जय बाबा वृत्तपत्र संपादकास धमकी देणारा आरोपी मध्यप्रदेशातून जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यातील तीन गंभीर गुन्ह्यात पाहिजे असलेला आणि विशेषतः दैनिक जय बाबा वृत्तपत्र संपादक व पत्रकार यांना धमक्या देणारा आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरने मध्यप्रदेशातून आरोपीला ताब्यात घेऊन श्रीरामपूर पोलिसांच्या स्वाधीन केले. श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी दिलेल्या आदेशानुसार पोनी किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्था गु शा चे पथक आरोपींचा शोध घेत होते. पथकात पोसई समीर अभंग, पोहेकॉ फुरकान शेख, पोको रमीजराजा अत्तार, सुनील मालणकर, प्रशांत राठोड आदींचा समावेश होता. सदर आरोपीचे नाव गणेश बाबासाहेब मुंढे, राहणार स्वप्ननगरी, गोंधवणी, श्रीरामपूर, वय 25 वर्षे असे असून तो इटारसी, मध्यप्रदेश येथे वास्तव्य करत असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानंतर पथकाने कौशल्यपूर्ण कारवाई करत आरोपीस इटारसी येथून ताब्यात घेतले. चौकशीत तो श्रीरामपूर शहर ठाण्यातील खालील गुन्ह्यांमध्ये पाहिजे असल्याचे निष्पन्न झाले. 1 गु. र. न. 757/2025 भारतीय न्याय संहिता कलम 123, 125, 278 प्रमाणे. 2 गु. र. न. 758/2025 महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्तिहानी व मालमत्ता संरक्षण अधिनियम 2017 कलम 4 प्रमाणे. 3 गु. र. न. 551/2025 भारतीय न्याय संहिता 109, 351, 3, 352, 3, 5 सह आर्म ॲक्ट 3/25 प्रमाणे आरोपीला श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास श्रीरामपूर पोलीस करीत आहेत. ही संपूर्ण कारवाई मा. श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी, श्रीरामपूर.